घे झेप रे आकाशी, तुझी प्रेरणा तुझपाशी. युवा प्रेरणा, युवा प्रेरणा, युवा प्रेरणा, युवा प्रेरणा, युवा प्रेरणा, युवा प्रेरणा.
नमस्कार, मी अश्वराज तायडे, speed news महाराष्ट्रमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपण जगत असताना अनेक प्रेरणा आपल्या अवतीभोवती फिरत असतात, मात्र नजर चुकणे किंवा आपण आपल्या सामाजिक वातावरणात आपण आपल्या आयुष्यात इतके गुरफटलेलो असतो की आपण त्या गोष्टींकडे बघत नाहीत. अशीच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत स्पीड न्यूज महाराष्ट्राच्या स्टुडिओत या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. किशोर सूर्यवंशी. आपलं स्पीड न्यूज महाराष्ट्राच्या ह्या युवा प्रेरणा कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करतो.
Thank you sir, thank you. धन्यवाद.
आपण त्यांचा प्रवास जाणून घेण्याच्या आधी सुरुवातीला एक सुंदरशा असा एक गाण्याचा मुखडा आपण त्यांच्याकडनं ऐकूयात, नंतर मग आपण त्यांच्या त्या प्रवासाकडे जाऊयात.
Sure sir.
संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे है राम. संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे है राम, रागी जब गाए रोगी को मिले आराम. असाच आपल्या हृदयावर आज मलम लावतायत किशोर सूर्यवंशी.
वा, खूप सुंदर,
Thank you, thank you sir.
अतिशय सुंदर अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तुम्ही निर्माण केलंय. सरांचा प्रवास जाणून घेत असताना सर, ज्यावेळेस आम्ही तुमच्याबद्दल माहिती घेतली त्यावेळेस तुमच्या प्रवासात एक आपण म्हणूयात एक त्याला लोक दुःखाची किनार म्हणतात, ती किनार बाजूला सावरत ते एक नवीन उंचीवर पोहोचलेत. आम्ही ऐकलं की तुमची किडनी म्हणजे सतरा वर्षा अगोदर ट्रान्सप्लांट केली होती, त्याबद्दल सुरुवातीला ऐकायला आवडेल आवडेल म्हटल्यापेक्षा प्रेक्षकांना त्यातनं एक नवीन इन्स्पिरेशन मिळेल, तर ते ऐक.
जी जी जाणून घ्यायला हां, ओके ओके हां, मी एम बी ए फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलीच होती आणि हा हे जे फेल्युअरवाली जी प्रोसेस आहे ती सुरू झाली होती नेमकी. आणि ते ऑब्वियसली सर्व फॅमिलीच म्हणजे तो कोलॅप्स व्हायला आली होती. एवढा मोठा धक्का तो आमच्या फॅमिलीसाठी पण होता. पण काही चांगले लोक मिळत गेले जे मार्गदर्शन ज्यांनी केलं ह्या फील्डमध्ये, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनातून मग आम्ही मुंबईला गेले, के एम हॉस्पिटलला ॲप्रोच झाले, तिथं ती सर्व ट्रीटमेंट सुरू झाली. तिथेही काही प्रमाणात निगेटिव्ह वातावरण होतं की बरंच आता पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोघं गोष्टी असतात आपल्या अवतीभोवती. तर काही लोकं म्हणायचे की अरे बापरे, किडनी ट्रान्सप्लांट किंवा किडनीचा आजार आहे, आता सर्व आयुष्य मग ते उद्ध्वस्तच आहे, असं तसं. पण काही एक्झाम्पल मी माझ्या डोळ्यासमोर जे होते ते फॉर एक्झाम्पल डॉक्टर तात्याराव लहाने वगैरे, ज्यांना त्या काळात वीस वीस वर्ष झालेले होते ट्रान्सप्लांट होणं आणि खूप ॲक्टिव्ह लाईफ जगत होते.
हम्म, हम्म.
तर म्हटलं ही आपली चॉईस असू शकते, म्हणजे पॉझिटिव्ह घ्यायचं की निगेटिव्ह घ्यायचं ते आपलं आपण ठरवायचं. मग मी ज्या निगेटिव्ह गोष्टी होत्या त्या एक त्या अवॉइड करत गेलं आणि पॉझिटिव्ह गोष्टींना अट्रॅक्ट करत गेलो. आणि की आफ्टर किडनी ट्रान्सप्लांट मी माझं जे प्रिव्हियस लाईफ होतं त्यापेक्षा काही पटीने मी आणखी खूप ॲक्टिव्हली एनर्जेटिक मी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करू लागलो आणि आताही करतो आहे.
म्हणजे एकंदरीत आपल्या आयुष्यात जी संकट येतात त्या संकटावर मात करून आपण आयुष्यात एक नवीन भरारी आपण घेऊ शकतो. एक अत्यंत प्रेरणादायक अशा पद्धतीचं किशोर सरांचं उदाहरण आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी आहे. सर, आपण बघतो की आयुष्यात म्हणजे फार काही अडथळे आलेत आयुष्यात माणसाच्या, तरी आजचा तरुण हा अस्वस्थ होतो, कुठेतरी डिप्रेशनमध्ये जातो, अँझायटीमध्ये जातो. अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल?
बघा, कुठलीही गोष्ट ना परमनंट नसते लाईफमध्ये, नथिंग is permanent.
वा वा
म्हणजे मग ते स्ट्रेस असेल, प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमचा हॅपीनेस असेल, ती गोष्ट आज आहे उद्या नसेल. तुम्ही ते बॅलन्सिंग राहून लाईफ जगायला शिकलं पाहिजे कुठेतरी.
वा.
ठीक आहे, त्या गोष्टींचा परिणाम होईलच, पण त्यातून बाहेर येण्यासाठी फ्युचरमध्ये काहीतरी तुमचे टार्गेट असले पाहिजे, ड्रीम्स असले पाहिजे, कारण त्या गोष्टी तुम्हाला प्रेरित करत राहतात काहीतरी करायला. कारण आपला मॅक्झिमम वेळ जो असतो खास करून तरुणाईचा, तर तो सोशल मीडिया किंवा हे प्रकारचे जे साईट्स आहेत, प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यामध्ये जातो. तर ठीक आहे, ते करा तुम्ही, ऑब्वियसली त्या लाईफच्या गरजाच आहे, पण त्या कितपत ठेवल्या पाहिजे ते एक आपण विचार केला पाहिजे. आणि आपले गोल्स ते सेट असले तर मला वाटतं मग काहीतरी आपण प्रोडक्टिव्ह लाईफमध्ये करू शकतो. खरं तर हा प्रश्न I don't know, मी मला तो विचार म्हणजे मी त्याचं उत्तर व्यवस्थित दिलं की नाही दिलं, आणि मी तेवढा व्यक्ती मोठा नाही आहे की तरुणांना काही हे करेल, पण मला जे वाटतं ते सांगितलं.
नाही. बघा सर, आपल्यातला मोठेपणा हाच असतो की आपण एखाद्या गोष्टीवर मात करून इथपर्यंतचा प्रवास करतो, नवीन काहीतरी अचिव्हमेंट आपल्या आयुष्यात, आता एक नवीन अचिव्हमेंट तुम्ही तुमच्या आयुष्यात करतायत, त्या प्रश्नाकडे मी जाईलच. पण सरांनी या ठिकाणी फार सुंदर तरुणांना या ठिकाणी सांगितलं की आयुष्यात एक गोल जर फिक्स असेल तर त्या गोलकडे आपण आलेल्या संकटावर मात करून त्या ठिकाणी आपण पोहोचत असतो. सर, आता सध्या मी एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक वारंवार एक बातमी बघतोय, रील्स बघतोय, काही व्हिडिओ बघतोय की थांबा, वाट बघा पाच तारखेची, पाच एप्रिलला नेमकं काय घडणार आहे. ती पाच एप्रिल सर्व प्रेक्षकांना जाणून घ्यायचं, नेमकं त्या पाच एप्रिलला काय असं घडणार आहे.
पाच एप्रिलला हे कधीतरी पाहिलेलं एक ड्रीम होतं माझं की जसं की मग अशी म्हटलं पॉझिटिव्ह निगेटिव्हपैकी आपण काय निवडतो ते आपल्यावर असतं. तर मी प्रयत्न करतो. आता बोनस लाईफ आहे, किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे एक बोनस लाईफ. आणि जसं की तो मूवी आहे ना, सर्किट म्हणतो की डबल जीने का, तर तो प्रयत्न असतो माझा. आणि तो डबल जगताना काय काय चांगल्या गोष्टी मी ॲड करू शकेल माझ्या लाईफमध्ये, अचीव करू शकेल, तो प्रयत्न करतो.
वा,
आता ते सक्सेस आहे फेल्युअर येतो नंतरचा भाग, पण ते काय करू शकतो तर त्या त्या गोष्टींपैकी एक हा भाग आहे. आणि तो कंटिन्यू दहा तास सिंगिंग करायचा हा एक संकल्प केलेला आहे मी त्या दिवशी. आणि बघूया आता कितपत तो, <laughs> पण माझे पूर्ण एफर्ट्स शंभर टक्के प्रयत्न चालू आहेत त्या गोष्टीसाठी.
बघा, तुमच्या प्रयत्नांना महाराष्ट्रातील आणि तमाम देशातील किंवा आपण म्हणतो चांगल्या गोष्टींसाठी विश्वातली सर्व ताकद तुमच्यासोबत असणार आहेत. आमच्या आणि सर्व संगीतप्रेमींच्या शुभेच्छा तुमच्यासोबत असतीलच.
Thank you.
पण ते पाच एप्रिलला आपण जे करते ते आता सध्या गुलदस्त्यात आहेत की तुम्ही सांगू शकतात नेमकं कुठला रेकॉर्ड करायचं आहे की सध्या गुलदस्त्यात आहे?
नाही, हरकत नाही. मला वाटतं तोपर्यंत म्हणजे हे होईलच, जगासमोर येईलच किंवा लोकांसमोर येईलच. म्युझिक हा माझा पॅशन आहे आधीपासून, म्हणजे किंबहुना ते म्युझिकमुळेच मी, म्युझिक असेल, स्पोर्ट्स असतील, रायटिंग असेल, ह्या गोष्टी खूप जवळ आहे माझ्या लाईफच्या. तर ला लहानपणापासून म्युझिकमध्ये काहीतरी करावं, पण तो करिअर वगैरे त्यात मी गेला नाही, कदाचित मला ते जास्त मी एफर्ट्स नाही लावले, पण म्युझिकमध्ये काहीतरी करावं. आणि आफ्टर ट्रान्सप्लांट आणि खूप दिवसापासून ती माझी एक एक सुप्त इच्छा म्हणा किंवा काही. मग मी ही खरं तर ही कल्पना कुठून आली की लॉकडाऊनमध्ये ना मी एक बुक लिहिणार होता, म्हणजे बॉलिवूडचे आतापर्यंत जे फेमस डायलॉग्स आहेत तर ते मी लिहिणार होता. आणि माझी एक मैत्रीण आहे, यू एसला असते आता ती, दिव्या अग्रवाल म्हणून, तर तिला मी ती आयडिया शेअर केली होती सर्वात आधी की मला हे असं मी लिहितो आहे. तर ती लॉकडाऊन जसं जसा गेला किंवा कोरोना जसा गेला, मग त्या गोष्टी जरा मग आपण कामांना लागलो रेग्युलर, त्या गोष्टी राहून गेल्या. पण नेहमी नेहमी ती मला हे करायची की त्याच्यावर तू काम कर, काम कर, पण रोजमर्रा की जिंदगी में वो ते पॉसिबल होत नव्हतं. पण मग त्याच्याशी रिलेटेड काय असू शकतं, मग मी म्युझिक हा पार्ट शोधला आणि त्यातून म्हटलं तीच सुरुवात करू आपण नाईन्टीन फिफ्टीजपासून आतापर्यंतच्या डायलॉगऐवजी आपण डायरेक्ट आता सॉंग्सवर येऊ.
सॉन्ग.
हां, आणि मग त्या फिफ्टीजपासून तर आता दोन हजार पंचवीसपर्यंतचे जे पॉप्युलर सॉंग्स आहे प्रत्येक डिकेडचे, तर ते गाणे मी एक लिस्ट केली आणि ते त्या दिवशी परफॉर्म करणार आहे पाच तारखेला.
अच्छा, मग त्यात प्रेक्षकांना नेमके कुठले गायक आणि कुठले गाणे ऐकायला मिळतील ते जर तुम्ही सांगितलं तर आमची त्या गोष्टीकडे अजून जास्त आम्ही द्विगुणित इच्छाशक्तीने ते बघू.
गा ओके. हां हां. गायक तर तसे म्हणजे जवळजवळ पंचवीसपेक्षा जास्त गायक गायकांचे गाणे असणार आहे. म्हणजे आपण जर तिथून सुरुवात केली फिफ्टीजपासून तर साधारण मोहम्मद रफी, किशोर कुमार, मन्ना डे, मुकेश, काही गाणे लता मंगेशकर, आशा भोसले त्यांची मी घेतलेली आहेत काही सोलो गाणी. नंतर येत येत मग मधला जो काळ आहे तो कुमार सानू असेल, उदित नारायण, शंकर महादेवन, शान, के के, मोहित चौहान, सोनू निगम, असा प्रवास करत करत मग आतापर्यंत जे अरिजित वगैरे आहे असे, आणि मधलेही काही सिंगर्स आता मी नाव विसरतो आहे काहींचे, असे जवळजवळ पंचवीस तीस सिंगर्सचे तो गाणे असणार आहे त्यामध्ये, जे लोकांना लोकांमध्ये खूप पॉप्युलर सॉंग्स आहे असे ते.
आता तुम्ही संगत संगीत प्रेमी आणि पुन्हा संगीत उपासक आहे, तर प्रेक्षकांना तुम्ही म्हणजे माणसाच्या जगण्यात किंवा जीवनात संगीतीचा संगीताचा एकंदरीत रोल किंवा भूमिका काय असते हे जर सांगितलं तर जे नीरस आयुष्य जगणारी लोक आहेत त्यांनाही जरा संगीताकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदलेल.
नाही, बिलकुल बिलकुल. म्हणजे म्युझिक तर एक मेडिसिनच आहे, मेडिसिन म्हणूनही त्याचा वापर केला जातो. आणि ऑब्वियसली लाईफच्या ज्या खूप फेज असतात वेगवेगळे, त्याच्यामध्ये म्युझिकचा रोल खूप महत्त्वाचा असतो आपल्या आयुष्यात. म्हणजे तुम्ही जर एखाद्या मूड नसेल किंवा डिप्रेशनमध्ये असाल किंवा त्या दिवशी काही दुःख असेल, तर त्या दिवशी तुम्ही खूप चांगल्या मोमेंट्स, ज्या मेमरीज आहे त्या जर आठवण केल्या आणि त्याला एखादं गाण्याची जोड दिली तर तुमचा मूड आपोआपच काही क्षणात, काही मिनिटात तो फ्रेश होईल. तर हे एक मेडिसिनसारखंच काम करतं म्युझिक जे आहे. मेडिसिन जसं हळूहळू त्याचा असर होतो तसा म्युझिकचा प्रकार आहे, तो आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो.
म्हणजे नीरस आयुष्य जगणारी लोकांसाठी हा एक फार प्रेरणादायक प्रवास म्हणता येईल. म्हणजे ज्यावेळेस लोक डिप्रेशनमध्ये जातात सर, त्यावेळेस लोक व्यसनाच्या आहारी जातात.
म्हणजे बऱ्याचदा हां
म्हणजे काही लोक म्हणतात की मला डिप्रेशन आलं म्हणून मी ड्रिंक करतोय किंवा मला डिम डिप्रेशन आलंय म्हणून मी हे करतोय.
हां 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 मी म्युझिकच्या आहारी जातो सर.
हां, तर मग तुम्ही काय सांगाल अशा लोकांना जे बोलतात की मला डिप्रेशन आलं म्हणून मी ड्रिंक करतोय?
हां. हं, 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 हं.
तर ड्रिंक मला वाटतं की तो परमनंट सोल्युशन नाही.
नाही नाही
तर मग परमनंट सोल्युशन म्हणून आपण ह्या संगीताला किंवा इतर कलेंना कसं बघतात कलाकार म्हणून?
नाही, तुम्हाला जी कला तुमच्यात असेल ना, मग ती म्युझिक असेल, डान्स असेल, काहींना पेंटिंग करायला आवडते किंवा काहींना रायटिंग करायला आवडते, तर त्या गोष्टी तुम्ही ऑब्वियसली केल्या पाहिजे. कारण ह्या गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे ठीक आहे, ब्रेड बटरसाठी आपण जगतोच, रो म्हणजे जगण्यासाठी काम करतो किंवा त्या त्या गोष्टी आवश्यकच आहे.
अगदी बरोबर.
पण लाईफला सुंदर बनवण्यासाठी, ब्युटिफुल बनवण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या आर्ट ह्या खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. नुसतं जगणं आणि ब्युटिफुली त्याला जगणं यात थोडासा तो फरक आहे.
वा,
त्या गोष्टी ब्युटिफुल करतात आपल्या लाईफ.
खूप सुंदर उदाहरण सरांनी या ठिकाणी आपल्याला दिलं की आपण जगत असतो, पण जगण्याला जर सुंदर करून घ्यायचं असेल तर कुठल्या तरी कलेवर आपण प्रेम करा किंवा त्या कलेची आपण उपासना या ठिकाणी करायला पाहिजे. सर, फार सुंदर वाटते तुमच्याशी गप्पा करून. म्हणजे तुमच्याशी म्हणजे फार गप्पा तर आम्ही करूच, कारण आपण पुन्हा सरांचा एक स्पेशल दोन एक एपिसोड आपण या ठिकाणी शूट करणार आहेत त्यांचा वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर.
Thank you sir. मलाही
तर त्यावेळेस आपण गप्पा करणार, म्हणजे आता काही गोष्टी रिव्हील केल्यात तर कदाचित भविष्यातली ती मजा जाईल, म्हणून आम्हीही काही गोष्टी आता गुलदस्त्यात ठेवतो आणि आपला वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर आपण त्या गुलदस्त्यातनं काढणार आहोत.
हां हां येस,
सर, आता आपण संगीत उपासना करतोय, आता हा एक वर्ल्ड रेकॉर्ड आपण करतोय, तर हे करण्यामागची भूमिका काय नेमकी ती जाणून घ्यायला आवडेल.
नक्की नक्की. म्हणजे आता ऑगस्ट महिन्यात आहे ना, वर्ल्ड ट्रान्सप्लांट गेम्स नावाचा एक म्हणजे एक गेम्स असतात.
अच्छा.
जसे जगभरात पॅरालिम्पिक गेम्स होतात ना, तर त्याच धर्तीवर ह्या गेम्सचं आयोजन होतं दर दोन वर्षांनी.
हं.
याच्यामध्ये ज्या लोकांच्या ऑर्गन्स ट्रान्सप्लांट झालेले आहेत, तर असे जगभरातून साधारण पंच्याहत्तरपेक्षा जास्त देशाचे ॲथलीट्स त्या एका प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवर येतात.
हं. अच्छा.
मग ते वेगवेगळे गेम्स असतात, बॅडमिंटन असेल, बास्केटबॉल असेल, फुटबॉल, स्विमिंग, रनिंग, असे खूप सारे गेम्स. आणि त्यातले प्रत्येक देशाची एक टीम असते.
अच्छा.
तर आपल्या भारताची जी एक टीम आता बनते आणि तर भारतातून एक टीम जाणार आहे. जसं की दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार तेवीसला दोनदा मला तिथं एक संधी मिळाली होती भारताचं प्रतिनिधित्व करण्याची.
अच्छा.
तर ती टीम आणि ते गेम्ससाठी माझं फंड रेझिंगसाठी आणि ऑर्गन डोनेशन अवेअरनेस ह्या दोन गोष्टींसाठी मग ही जी कन्सेप्ट आहे ती डोक्यात आली की कंटिन्यू दहा तास सिंगिंगवाली.
अच्छा. अच्छा.
हां.
म्हणजे मूळ हेतू आपण वर्ल्ड रेकॉर्ड तर करायचंच आहे, की बाबा आपण आपल्या ज्या उणीवा असतात त्या आयुष्यात त्यावर मात करून आपण काहीतरी आयुष्यात एक नवीन अचिव्हमेंट करायचं, पण त्यासोबत माणूस जगत असताना एक सामाजिक बांधिलकी आपण जोपासली पाहिजे. या भावनेतनं तुम्ही एक फंड कलेक्ट करणं आणि पुन्हा त्या गेम्सला एक वेगळ्या उंचीवर नेणं हे तुमचं ड्रीम आहे. सर, हे फार अप्रतिम अशा पद्धतीचं तुमचं ध्येय आहे आणि ह्या ध्येयांना आणि या स्वप्नांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you sir.
आणि येणाऱ्या काळात आपण एक वेगळ्या उंचीवर असणाऱ्या आमच्या शुभेच्छा speed news महाराष्ट्राच्या तुम्हाला आहेत.
Thank you thank you thank you.
Sir, निरोपाच्या क्षणी तुमच्याकडनं एक गाणं आम्हाला ऐकायला आवडेल.
नक्की सर, नक्की. हे गाणं खूप म्हणजे आता आपला विषय निघाला होता ना, जेव्हा मला थोडंसं वाटतं की आज थोडा मूड नाही आहे किंवा डिप्रेस वाटतं आहे, त्या दिवशी मी हां कामांमध्ये असेल किंवा इतर कारणांमुळे असेल, तर मग हे गाणं किंवा ह्या प्रकारचे जे गाणे आहे ते मी आवर्जून गिटार काढतो आणि बाकी <laughs> जगाला विसरतो मग.
म्हणजे आयुष्यात थकल्यासारखं वाटतं त्यावेळेस.
तर Thank you.
वा सुंदर. Sir, निरोपाकडे जाताना तुम्ही ऑर्गन्स डोनेशनचं जे बोललात, ते माणूस जगत असताना स्वतःसाठी जगत असतो, पण आपण मेल्यानंतर म्हणजे ह्या जगात खऱ्या अर्थाने मेल्यानंतर हा शब्द वापरणंच मुळात मला चुकीचा वाटतो. तो या अर्थाने की आपण फक्त शरीराने संपत असतो, आपण मनाने आत्म्याने अमर असतो.
Yes.
तर आपण ह्या जगाचा निरोप घेत असताना आपण आपल्या शरीराचा कोणाला तरी सदुपयोग व्हायला पाहिजे ह्या हेतूने आपण ऑर्गन डोनेशनचा जो कार्यक्रम ऑर्गनाईज करतात त्यामागची भूमिका नेमकी काय? बऱ्याच लोकांना आजही जो ऑर्गन डोनेन्स डोनेशनचा जो भाग आहे तो अजूनही कळत नाही किंवा त्याच्या मागचं महत्त्व कळत नाही.
विषय हां.
तर इन शॉर्ट जर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगितलं ते पण आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं तर तो खूप मोठा विषय आहे, पण मी थोडक्यात सांगतो की जसं मला बहिणीने किडनी डोनेट केली तर मी दुसरं आयुष्य, बोनस लाईफ ते जगतोय आणि खूप चांगल्या पद्धतीनं जगतोय. मी खूप सॅटिस्फाईड आहे आयुष्यात. तर ऑर्गन ट्रान्सप्लांट हा जो प्रकार आहे ना आपल्याकडे, त्याला खूप निगेटिव्ह शेड्सने पाहिलं जातं, निगेटिव्ह अँगलने पाहिलं जातं किंवा त्याच्याविषयी खूप हे कमी आहे, जागरूकता जी आहे ती आपल्या देशात अजून पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाही झाली. आता आम्ही जेव्हा जसं मगाशी गेम्सबद्दल बोललो, तर एका प्लॅटफॉर्मवर जेव्हा वेग वेगवेगळ्या देशातले लोकं येतात ना, तर ते लोकं खूप आयुष्य ना खूप भन्नाटपणे जगतात. म्हणजे तिथं खूप वेगवेगळ्या केसेस पाहायला मिळतात आणि त्या प्रकारचं अवेअरनेस त्या देशांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आपल्या देशात ते अजून पाहिजे तशी त्याला हे नाही आहे, म्हणजे जागरूकता नाही आहे. आणि त्याच जागरूकतेवर आम्ही काम करत असतो. लोकांना जास्तीत जास्त ऑर्गन डोनेशन म्हणजे काय आणि ते का केलं पाहिजे ह्या गोष्टींवर अवेअर करत असतो. <laughs>
जर सर आपल्याकडे अंधश्रद्धा पण येतं, म्हणजे आयुष्यात की बाबा माझा एखादी पार्ट काढला म्हणजे मेल्यानंतर तर मी जेव्हा स्वर्गात जाईल पुन्हा मी पुनर्जन्म घेईल तेव्हा ते अवयव माझ्यात नसेल, एक भावना असते, तर त्याबद्दल काय सांगाल?
भरपूर आहेत. हां. <laughs> हो हो. नाही, अशा तर खूप साऱ्या अंधश्रद्धा आहेत आपल्या देशात. म्हणजे जसं आता ह्या जन्मी एक किडनी डोनेट केली, मग पुढच्या जन्मी तुला एकच किडनी असेल, किंवा मरणोत्तर आपण नेत्रदान करतो तर पुढच्या जन्मी मग तू ब्लाइंड ब्लाइंडली तू जन्म होईल, असं अशा बऱ्याचशा एक अंधश्रद्धा आहेत. तर त्याला कुठलाही आधार नाही आहे. उलट तुम्ही ऑर्गन डोनेट केल्यानंतर म्हणजे मरणोत्तर पण तुम्ही एक नवीन आयुष्य परत त्या व्यक्तीच्या माध्यमातून जगू शकतात, किंवा जिवंतपणी तुमचं तर आयुष्य तुम्ही जगताच आहे, पण तुमच्यामुळे एखादा व्यक्ती खूप चांगलं आयुष्य जगतोय, तर याच्यापेक्षा मला नाही वाटत आणखी काही आनंद असू शकेल आयुष्यात.
म्हणजे मेल्यानंतर पण आपण स्वर्गाचे दार आपल्यासाठी लवकर ओपन होतील मग, जर ही भावना आपण ठेवली तर.
बिलकुल बिलकुल, येस येस येस, हां हां, ऑब्वियसली.
फार सुंदर.
<laughs>
तर आपण सरांकडनं त्या विषयावर स्वतंत्र एकदा चर्चा करूतच आपण Organ donation या विषयावर.
नक्की नक्की sir.
सर, तुम्ही आलात, आम्हाला वेळ दिला, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
Thank you sir, thank you.
Thank you.
<laughs> Yes.
तर बघत राहा speed news maharashtra. मी अश्वराज तायडे आपल्यासोबत होते. तर उत्तम असे गायक जे समाजासाठी एक त्यांच्या पद्धतीने फार नवीन अशा पद्धतीचं योगदान देत आहेत, किशोर सूर्यवंशी आपल्यासोबत होते. तर बघत राहा स्पीड न्यूज महाराष्ट्राचा युवा प्रेरणा हा कार्यक्रम. धन्यवाद.